नमस्कार, मी सायली उमाकांत कुलकर्णी, लालबहादूर शास्त्री विद्यालय, इयत्ता नववी. स्वामी विवेकानंद राष्ट्रीय निर्माते या विषयावर आज मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. आज बारा जानेवारी स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस म्हणजेच राष्ट्रीय युवा दिवस. स्वामी विवेकानंद म्हणजे ऊर्जा, चैतन्य, विचार यांचे एकत्रितपणे प्रकटीकरण होय. राष्ट्राच्या शोधार्थ ते घराबाहेर पडले. निरीक्षण, संवाद, अभ्यास व चिंतन करीत त्यांनी हा देश पालथा घातला. सरते शेवटी देशाच्या दक्षिणतम टोकावर जाऊन त्यांनी आपल्या जीवनाचं उद्दिष्ट प्राप्त केलं आणि स्वामी विवेकानंद जगतवंद्य झाले. आजचा हा दिवस प्रत्येक भारतीय तरुणासाठी, युवकासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. नवे संकल्प हाती घेण्याचा आजचा हा दिवस. आजच्याच या दिवशी स्वामी विवेकानंदांच्या रूपाने आपल्या या भारत देशाला एक अशी ऊर्जा प्राप्त झाली. त्या ऊर्जेच्या तेजाने हा भारत देश आज देखील ऊर्जावान आहे. एक अशी ऊर्जा जी आम्हाला सदैव प्रेरणा देत आहे, पुढे जाण्याचा मार्ग दाखवित आहे. नुकतेच आपल्या पंतप्रधानांनी आत्मनिर्भर भारताची हाक दिली आणि आज आपल्या देशामध्ये आपल्याला एक वेगळंच चित्र पाहायला मिळत आहे. देश टप्प्याटप्प्याने पुढे जात आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून नागरिकांमध्ये, विशेषतः तरुणांमध्ये नवा भारत घडवण्याचे नवा भारत घडवण्या घडवण्याचा उत्साह संचारलेला दिसून येतो. ही नक्कीच स्तुत्य बाब आहे, परंतु हे कार्य हाती घेण्यापूर्वी भावी भारत कसा घडवायचा आहे हे आपल्याला माहीत असणं नक्कीच गरजेचं आहे. स्वामी विवेकानंद आपल्या भारतीय युवकांना आपला गौरवशाली इतिहास व वैभवसंपन्न भूतकाळ सांगणारा एक दुवा समजतात. स्वामी विवेकानंद म्हणतात की भारत पुन्हा उठेल यात तर शंका मुळीच नाही, परंतु जळाच्या शक्तीने नव्हे तर चैतन्याच्या शक्तीने, ध्वंस विनाशाचा झेंडा नाचवीत नव्हे तर शांती व प्रेमाची विजय पताका फडकावीत. भारत पुन्हा उठेल यात शंका तर नाहीच, परंतु आपल्या आजच्या कार्यावरच उद्याचा भारत अवलंबून आहे. आपली भारत माता आता हळूहळू नेत्र उघडीत आहे. ती केवळ काही काळासाठी निद्रिस्त झाली होती इतकेच. म्हणून भारताच्या उज्ज्वल भवितव्याचं रहस्य एकता, संघटन, इच्छाशक्ती यामध्येच दडलेलं आहे. अशा वेळी ऋग्वेदातील ऋचा आठवतात. संगच्छध्वं संवदध्वं संवो मनांसी जानताम. हे मंत्र आपल्याला सांगतात की आपण मनाने एक असायला हवं, आपल्या मनामध्ये दुमत नसावं, आमचे विचार एक असायला हवे. एकता हे स्थैर्याचं रहस्य आहे आणि स्थैर्यामुळेच भारताच्या प्रगतीला हातभार लागणार आहे. आज भारतातला युवक, भारतातला प्रत्येक युवक वेगवेगळ्या क्षेत्रातील कंपन्यांचे, इन्क्युबेशन्सचे, स्टार्टअप कंपन्यांचे नेतृत्व करीत आहेत. आज भारत स्टार्टअप कंपनीजमधला जगातल्या पहिल्या तीन देशांमध्ये येतो. ही भारतातील तरुणांचीच तर मेहनत आहे. आज भा आज आपल्या देशामध्ये हजारो नवे स्टार्टअप सुरू होणं हे कुठल्याही देशाचं स्वप्न असतंच, परंतु भारतामध्ये हे स्वप्न साकार झालेलं आहे. भारतातला प्रत्येक युवक नवा भारत घडवण्यासाठी भारलेला आहे. स्वामीजी त्यांच्या स्वप्नातील युवकाचं वर्णन करताना काय म्हणतात? ज्याच्या मस्तकावर उपनिषदांचे शिरोभूषण आहे, ज्याने कपाळावर चारित्र्याचा महातिलक लावलेला आहे, डोळ्यामध्ये उत्थानाचं तेज आहे, ऋषीमानींची कर्णभूषणे ज्याने धारण केलेली आहेत, हृदयामध्ये रामाचे आणि कृष्णाचे सदैव स्मरण आहे, शिवरायांच्या धैर्याचा ज्याने कमरेला शेला बांधलेला आहे, असा तो देखणा युवक विज्ञानाच्या रथावर आरूढ होऊन राणा प्रतापांच्या तो गर्जना करीत आहे. तो युवक सांगतोय काय? हातामध्ये विवेकाचं शस्त्र घेऊन तो युवक उद्गारतोय, उत्तिष्ठत जागृत प्राप्य वरान निबोधत. उठा, जागे व्हा, ध्येय प्राप्तीपर्यंत अविरत धडपडत राहा, अविरत धडपडत राहा. धन्यवाद.
बहुत बहुत.